आदर्श आचारसंहितेचा भंग केल्यास कडक कारवाई होणार, असे आवाहन निवडणूक निरीक्षक अजमुल हक यांनी केले आहे. त्याच जिल्हाधिकारी कार्यालय बीड या ठिकाणी मंगळवार दिनांक 30 एप्रिल रोजी आयोजित केलेल्या बैठकीदरम्यान बोलत होते. आदर्श आचारसंहितेचा भंग झाल्यास हे निदर्शनास आणून द्यावे, असे देखील आवाहन निरीक्षक अजमल हक यांनी केले आहे. आज मंगळवारी चिन्ह वाटपाच्या समयी राजकीय पक्षांना देखील त्यांनी हे आवाहन केले आहे. राजकीय पक्षाची चिन्ह वाटपाची बैठक तसेच राजकीय पक्षांना यापुढे घ्यावयाची काळजी या संदर्भातील सूचनांची माहिती देण्याकरिता जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुधोळ मुंडे आणि निवडणूक निरीक्षक अजमुल हक यांच्या प्रमुख उपस्थितीत बोलविण्यात आली होती. त्यावेळी श्री हक यांनी ही माहिती दिली. यांनी सांगितले, सायंकाळी 5 ते 6 या वेळेत शासकीय विश्रामगृह येथे राहणार असून माझ्याशी थेट संपर्क करावा. यावेळी त्यांनी त्यांचा संपर्क क्रमांक देखील दिला आहे. हा संपर्क क्रमांक त्यांनी राजकीय पक्षांना दिला आहे. त्यामुळे आदर्श आचारसंहितेचा भंग झाल्यास हे निदर्शनास आणून दिले तर कडक कारवाई होणार, असे देखील आवाहन निवडणूक निरीक्षक अजमुल हक यांनी केले.